मुसळधार पावसाचा फटका आता मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाला बसलाय. मोठ्या प्रमाणात डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे व वादग्रस्त ठरलेल्या बांधकामामुळे परशुराम घाटातील एका वळणावर संरक्षक भिंत खचली असून रस्त्याला धोका निर्माण झालाय. परशुराम घाटातील घटना सर्वत्र पसरताच मनसेचे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी घटनास्थळी भेट दिली व परिस्थितीची पाहणी केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सर्व काम निकृष्ट दर्जाचं असून संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करावा व या घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी देखील मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी केली.
बघा, या मुंबई गोवा महामार्गासंदर्भात ज्यावेळेला हे काम सुरू झालं त्याच वेळेला हे काम निकृष्ट दर्जाचं आहे असं मी म्हटलं होतं आणि या निकृष्ट दर्जाच्या कामासंदर्भात या हायवेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना मी त्या ठिकाणी बांधला होता, कारण मला माहिती होतं की हे काम निकृष्ट दर्जाचं आहे. या सगळ्यामुळे मला दीड महिना जेलमध्ये राहावं लागलं आणि आज खऱ्या अर्थाने ते जनतेसमोर येते की काम कशा पद्धतीचं आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं हे सत्य झालेलं आहे. हे परशुराम घाटातली ही वॉल अख्खी ढासळलेली आहे. खाली घरं घरं आहेत, इथं जाणारे सगळे पादचारी आहेत, गाड्या आहेत. कधी हा परशुराम घाट इथून नाहीसा होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मला वाटतं याची चौकशी व्हावी, या ठेकेदारावरती गुन्हे दाखल व्हावेत आणि आमच्या कोकणवासियाच्या नशिबी चांगला आणि उत्कृष्ट बांधकाम असलेला हायवे आम्हाला मिळावा अशी आमची विनंती आहे.